मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर आहे 9850015558. आजचा विषय कार्याची सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. ज्योतिषशास्त्रासंबंधीच आहे. प्रेमविवाह का ठरवून विवाह, जन्मकुंडली आवश्यक का आणि विवाह केव्हा करावा, विवाहाची घाई करावी का नाही करावी, का करिअर करावं का शिक्षण करावं का नोकरी लागू द्यावी, या सर्वंकष विचार आपण थोडक्यात इथे करणार आहोत आजच्या या कार्यात. आपली मुलगी आहे, आपला मुलगा आहे. जन्म ही पहिल्याच दिवशी पहिल्या क्षणात केलं तर आपल्याला कळते की यांचा विवाह कसा होणार आहे, कुठे होणार आहे, कसं. आता या जन्माच्या दिवशी आपल्याला कळायचं आहे, कायद्याने 18 वर्ष पूर्ण झाल्यावर मुलीला विवाहाची मान्यता आहे आणि मुलाला 21 वर्ष पूर्ण झाल्यावर, म्हणजे 21 वर्ष मुलाच्या बाबतीत आणि मुलीच्या बाबतीत 18 वर्ष अगोदर तुम्हाला विवाहाची सूचना, विवाहाची कल्पना, धोक्याची घंटा किंवा शुभविवाहाबाबत होणारे विवाह उचित का अयोग्य याची कल्पना, याची जाणीव ज्योतिषशास्त्र जन्मकुंडलीच्या माध्यमातून देत असते. म्हणून मी प्रत्येक आईवडिलांना सांगतो की मुला मुलींची पत्रिका अवश्य करून घ्या. पुष्कळशे आईवडील माझी मुलगी तशी नाही, माझा मुलगा तर असा नाही असं सांगत असते आणि ज्या वेळेला घडते त्यावेळेला मात्र गप्प बसावं लागते, डोळे मिटावे लागतात. कारण आपलीच मुलगी, आपलाच मुलगा आपल्याला मान देत नाही, विचारत नाही. 2 दिवस हिंडणे फिरणे, 4 दिवसाची मौज मजा करणे आणि त्याच्यातून प्रेम निर्माण होते आणि तो मुलगा महत्त्वाचा असतो, ती मुलगी महत्त्वाची असते. आईवडिलांची किंमत येथे शून्य होते. ज्या वेळेला हे असे प्रकरण चालत असताना आईवडील विरोध करतील म्हणून हे विवाह संस्था काही आईवडिलांना न बोलवता, आईवडिलांची परवानगी न घेता यांचा दोघांचा विवाह आधार कार्डाच्या माध्यमातून करून देतात. वास्तविक पाहता कायद्याने याचा विचार करायला पाहिजे. जीवन आयुष्याचा सौदा हे दोघंही कसे घेऊ शकतात? 18 वर्ष आणि 21 वर्ष पूर्ण झालं म्हणजे सज्ञान झालं का?
काही तर 40-50 वर्ष झाले तरी सज्ञान होत नाही व्यक्ती, यशस्वी होत नाही, हे त्याचं गमक असते. आणि मग इथे मान्यता कशी दिली जाते? आईवडिलाच्या विरोधातलं वागणं आणि मग संपत्तीचा हक्क हाच कायदा देतोच कसा, हे एक प्रश्नचिन्ह निर्माण होते. नैसर्गिक कायदा इथे वाटत नाही. मग सांस्कृतिकदृष्ट्या हा जर पाहिला तर गुन्हेगार, आईवडिलांना विचारलं नाही म्हणून, पण भारतीय दंडविधानाप्रमाणे मान्यता. पण याच्यावर नंतर जे काही भावंड मागे राहतात विवाह करायची, बहिणी राहतात, भाऊ राहतात, भाचे राहतात, आतेभाऊ असतात, मामेभाऊ असतात, मावस भाऊ असतात, चुलत भाऊ असतात, चुलत बहिणी असतात, यांच्या विवाहाला मोठ्या प्रमाणावर अडचणी येतात, हे 100% खरं आहे. प्रकरण एक आणि परिणाम पूर्ण घराण्यावर, अनेक घराण्यावर. म्हणूनच जन्मकुंडलीच्या माध्यमातून आपल्याला जन्माच्याच वेळेला हे मुलगीचा प्रेमविवाह होणार आहे असं कळते, मुलाचा प्रेमविवाह असं कळते. म्हणजे मुलाच्या वयाच्या दृष्टीने 21 वर्षापूर्वी, मुलीच्या दृष्टीने 18 वर्षापूर्वी, म्हणजे एवढं कालांतर अगोदर तुम्हाला सूचना संकेत देत असताना आई वडिलांनी सावधानता का बाळगत नाही हा एक प्रश्न. आई वडिलांचं दुर्लक्ष असते, श्रद्धा नसते, हे असं होईल असं त्यांना कळत नाही, घडणार नाही असं ते समजून चालतात आणि जेव्हा घडते तेव्हा मात्र सामाजिकरित्या आईवडिलाचं पतन होते. कालांतराने काही तर असे आहे माझ्याकडे प्रकरणं की मुलगी आणि मुलगा सांगतात अमुक तारखेच्या आत आमचा विवाह करा, नाहीतर मग आम्ही पळून जाऊ, विवाह करू, तुम्हाला जे करायचं असेल ते करा. पळून जाऊ विवाह जे ज्यांचा केला जातो आणि ती सापडत नाही, काही पोलीस केस करत नाही, पोलिसांना सांगत नाही आणि मग याच्यामध्ये ते विवाह करून येतात काही संस्थेच्या मार्फत एक सर्टिफिकेट देऊन, आणि मग ते जेव्हा गावात येतात त्यावेळेला मुलं आणि मुली आईवडिलांविषयी पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद फाडतात, NC नोंदवतात. त्यात चक्क उल्लेख असतो की आमच्या आईवडिलापासून आमच्या जीविताला धोका आहे, यांना समज देण्यात यावी, आमचं संरक्षण करावं, हेच वर्डिंग असते.
पोलीस खातं सुज्ञ असतात, अधिकारी सुज्ञ असतात, त्यांना याची कल्पना असते. म्हणून आईवडिलांना दिवसा न बोलवतात रात्रीच्या वेळेला ते बोलवतात, कोणाला कळू नये म्हणून. आणि मग तिथे आईवडील मुलांना मुलींना समजवण्याचा प्रयत्न करतात, पण ते समजत नाही. मुलगी म्हणते मला याच्याबरोबरच संसार करायचा आहे, मुलगा म्हणतो मी याला बरोबर वागवेल तिला. आणि मग सह्या करा. आता सह्या करायचं म्हणजे काय, तर आम्ही यांना त्रास देणार नाही, हे वचन तिथे लिहिले जाते. आणि त्याच्यानंतर काही एखादी घटना घडली तर तुम्हालाच उचललं जाईल आईवडिलांना. आता आईवडिलांच्या विरुद्ध असं वागत असताना मात्र संपत्तीचा हक्क मात्र कायदा यांनाच देतो. हा निसर्गरित्या कायदा आहे का याचा विचार करायला पाहिजे, शोधन केलं पाहिजे. ज्या आईवडिलांनी वागवलं आहे, लहानाचं मोठं केलं, आतडं जाळलेलं आहे, ज्या आईचं तर पांग फिरणारच नाही, वडिलांचे उपकार मिटवले जाणार नाही, करता येणार नाही, त्यांना या विवाहाच्या वेळेला शून्य किंमत. म्हणून मी आईवडिलांना सांगतो की मुलामुलींची जन्मकुंडली करून जर असं असेल आणि तुमचा ज्योतिषावर भरोसा असेल, जाणकार ज्योतिषी असल्याकारणाने, तर मुलीचा विवाह लवकर करा, म्हणजे 18 वर्ष पूर्ण झाल्यावर करा. मुलाचा विवाह लवकर करा, म्हणजे 21 वर्ष पूर्ण झाल्यावर करा. शिक्षण नंतर घेतील, करिअर करायचं असेल त्यांच्या त्यांच्या घरी घेतील, तुम्ही कशाला जबाबदारी घेता? नाहीतर जबाबदारी घ्यायची असेल तर मग लग्न झाल्यावरची जबाबदारी घेताच येते, नाही येत असं नाही. परंतु जर असं जर घडलं तर मग काय, हे प्रश्नचिन्ह तुम्ही लक्षात घेऊन आईवडिलांनी, मुलांच्या आईवडिलांनी आणि मुलींच्या आईवडिलांनाही, दोघांनाही सांगतो मी, आणि त्या बाबतीत आपल्याला सावधानता बाळगता येते. असं आजचा विषय संपवण्यापूर्वी मला इथे सांगायचं आहे, उज्जैन क्षेत्री मी आहे. महाराष्ट्रामध्ये आपण वर्तमानपत्र पाहिलं तर 5 आणि 7 रुपयाच्या जवळपास वर्तमानपत्राची किंमत असते. पानं कमी होत चाललेली आहे, काही पानं तर 4च आहे, 5 रुपये किंमत, काही 6 पानं देतात, काही 8 पानं देतात. जाहिरात असलं तर ते जाहिरातीच्या माध्यमातून 1-2 पानं वाढतात, बाकी काही नाही. मी तुम्हाला सांगेल की 50 पैशात वर्तमानपत्र मिळते तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण मध्य प्रदेशात उज्जैन क्षेत्रीमध्ये हे वर्तमानपत्र पहा, हे 50 पैशाचं आहे, पाने 8 आहे, पाने भरपूर आहे, भरपूर आहे, मजकूरसुद्धा भरपूर आहे, वाचनीय असा हा अंक आहे.
आणि वर्तमानपत्राचा कागदही उत्कृष्ट आहे. वर्तमानपत्राची किंमत आहे फक्त 50 पैसे. त्याच्यानंतर हे वर्तमानपत्र दुसरं आहे उज्जैन ड्रीम, हे 1 रुपया मूल्यच आहे, याच्यातही 8 पानं आहे. त्यानंतर हे आपण पाहूया जन टाइम्स हा पण आहे, याच्या पण किंमत फक्त 1 रुपया आहे. आता या ठिकाणी आपण पाहणार आहोत एक्सप्रेस न्यूज, याची किंमत 1.5 रुपये आहे, पानं 8 ते 10 आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत हे लोकोत्तर हा पेपर आहे. लोकोत्तर हा पेपर असत असताना याची किंमत फक्त 1 रुपया आहे, पाने 8 आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रजादूत म्हणून किंमत आहे, उत्कृष्ट अगदी जाणकार पेपर आहे, टाईप आहे, कागदही आहे, मोठ्या आकाराचा पेपर आहे आणि पाने पण 8 आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत मध्य प्रदेशामध्ये पेपरची किंमत किती नॉमिनल आहे. माधव एक्सप्रेस नावाचा अत्यंत उत्कृष्ट सामाजिक, राजकीय आणि धार्मिक पेपर, 1 रुपया किंमत. त्यानंतर आपण पाहणार आहोत मालवा हेराल्ड. मालवा हेराल्ड हा पण 1 रुपयाचा किंमत आहे. जवळून तुम्ही किंमत बघा. तुम्हाला मी पहिला पेपर दाखवायचा आहे, त्याची किंमत तुम्हाला मी दाखवतो जवळून, अगदी पहा 50 पैसे आहे की नाही. आता हा निर्णायक नावाचा पेपर आहे, हा पण 1 रुपयाचा आहे. त्यानंतर मालव क्रांती म्हणून पेपर आहे, हा पण अत्यंत उत्कृष्ट पेपर असा आहे, जाहिराती अत्यंत कमी आहे, वाचनीय पेपर आहे. त्यानंतर विनय उजाला म्हणून पेपर येतो, हा पण या ठिकाणी पृष्ठ 8 आहे, पण हा 2 रुपयाचा किंमत आहे. आठाण्याचा पेपर, 2 रुपयाचा पेपर, 1 रुपयाचा पेपर आणि 1.5 रुपयाचा पेपर हे आहे. हे 2-2 रुपयाचे पेपर आहे. हा सच की जय हो म्हणून पेपर आहे, हा तर 1 रुपयाचा आहे. पहा अंक पहा, किंमत पण पहा, 1 रुपया आहे की नाही बघून घ्या. त्यानंतर माधव एक्सप्रेस नावाचा पेपर आपण या ठिकाणी बघितला तर 1 रुपयाचा किंमत आहे.
त्यानंतर आपण दुसरा पेपर बघणार आहोत, दैनिक चिरंतन. दैनिक चिरंतन हा सुद्धा 1 रुपयाचा किंमताचा पेपर आहे. <coughs> पाने 8 ते 10 आहे. कधीही पाने 2 यांच्या पेपरमध्ये मी बघितलेलं नाही. <coughs> पृष्ठ 8 प्रजादूत 1 रुपया. त्यानंतर आपण विश्वदर्शन पाहणार आहोत. विक्रम दर्शन पृष्ठ 8 किंमत 1 तुम्ही पहा. त्यानंतर दैनिक निर्णायक पृष्ठ 8 पाने 8 आणि 1 रुपयाची किंमत. महाराष्ट्रात किती रुपयाचा पेपर येतो? आता हे एवढे पेपर पहा, मी तुम्हाला 10-20 पेपर दाखवले. <coughs> अजूनही पेपर इथे येतात, मला एवढेच मिळाले. मी रोज इथे पेपर घेतो. 20-25 रुपयामध्ये पहा केवढे पेपर येतात. हे तर 10 रुपयाचेच पेपर आहे. माहिती इतकी आहे, याच्यात भारूड भरती नाही आहे. वाचनीय लेखसुद्धा याच्यामध्ये आहे, धर्मज्ञानाचं पण याच्यामध्ये आहे, राशी भविष्य पण मोठं येते, समस्या निवारणाचं कालम पण येते. आणि आपल्या वर्तमानपत्रामध्ये, महाराष्ट्राच्या वर्तमानपत्रामध्ये अनेक वर्तमानपत्र तर मला म्हणतात की ज्योतिषशास्त्र अंधश्रद्धा आहे, आम्ही तुमचा लेख देत नाही असं इकडे आम्हाला सांगतात. आणि त्यांच्याच घरची मंडळी आमच्याकडे मागच्या दाराने येते आणि विचारते की साहेबांचं काय आता सांगा, दुसऱ्या वर्तमानपत्रात जाऊ का, नोकरी सुटण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे काय आहे काहीच कळतच नाही. महाराष्ट्राच्या वर्तमानपत्रांनी याच्यापासून बोध निश्चितच घ्यायला पाहिजे. मी वाचकांच्या समस्याचं देशदूतच्या अंकातून त्यांनी 20 वर्ष माझा अंक प्रसिद्ध केला. चांगला पेपर आहे, आजही चांगला आहे. दैनिक भविष्य माझं त्याच्यातून येते. एक पूर्ण पानभर माझं, एवढं पानभर माझं प्रश्न उत्तराचं कालम येत होतं. ज्योतिषशास्त्राने मार्गदर्शन, लोकांच्या घरपोच समस्या होत्या. आता ते मी द्यायला तयार आहे. इतर अंकांना कोणाला हवं असेल तर मी लोकांचे प्रश्न समस्या सोडवण्यासाठी विनामूल्य माझ्या खर्चाने मी पाठवण्यास तयार आहे. ज्यांना माझी सेवा हवी असेल त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. 9850015558 हा माझा मोबाईल नंबर आहे.
मी मुक्काम रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्रामध्ये राहतो. 20 वर्ष 23 वर्ष मी दैनिक देशदूत धुळे, नंदुरबार, नगर आणि जळगाव या आवृत्त्यामधून जळगावमधील प्रसिद्ध होणारं मुख्य कार्यालय नाशिक, एकही खंड माझ्या हातून लेखात पडलेला नाही. आजही दैनिक भविष्यामध्ये माझं लेखन येते, एकही खंड न पडत नाही. त्याचप्रमाणे तरुण भारतातूनही येते. दिशावर व्यापार पुण्याहून येते, त्याच्यातही माझे लेख असतात. दिवाळी अंकामध्ये 3 लेख आहे. तंत्रमंत्र शेवाळ्यांचा आहे, त्याच्यात 1 लेख आहे. ज्योतिष ज्ञानमध्ये माझा 1 लेख आहे. पुण्यावरून संतकृपा मासिक नेसते, धार्मिक विषय घेऊन दर महिन्याला मासिक भविष्य प्रसिद्ध होत असते. असो, आजच्या कार्याचं इथेच समापन करूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.